नमस्कार, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी मेथीचे लाडू. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी मेथीचे दाणे घेतले आहे. ही मेथी आपल्याला कमी फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. 2 मिनिट झालेले आहे. आता मेथीला आपण मिक्सरमधून छान पिठी काढून घ्यायची आहे तिची. तर बघा, आता हे पीठ आपल्याला या तुपामध्ये 2 दिवसपर्यंत मुरू घालून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतील, मेथीचा कडूपणा कमी होईल. तुम्ही दुधातसुद्धा भिजत घालू शकता, पण दुधामुळे मेथीचे लाडू आपले जास्त दिवस टिकणार नाही. तर 2 दिवस झालेले आहे, आपली मेथी छान मुरलेली आहे. तर लाडूसाठी लागणारं साहित्य, 1 वाटी मी बदाम घेतलेली आहे, 1 वाटी डिंक घेतलेला आहे, 1 वाटी काजू घेतलेला आहे, 1 वाटी अक्रोड घेतलेला आहे, अर्धा वाटी खसखस घेतली आहे आणि 1 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपल्याला लाडू बनवण्यासाठी गव्हाचं पीठ वापरायचं आहे. 1 पाव खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, अर्धा किलो खारक घेतलेली आहे. 1 चम्मच तूप घालून काजू आणि बदाम एकत्र छान 2 मिनिट भाजून घ्यायचे आहे. त्याच तुपामध्ये आपण अक्रोड घालायचे आहे, ते सुद्धा 2 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण खोबरं घालायचं आहे आणि ते खोबरं छान लालसर रंगाचं होईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं लालसर रंगाचं भाजलं की आपले लाडू छान टिकतात. आता त्यामध्ये 2 चम्मच आणखी तूप घातलेलं आहे आणि कमी फ्लेमवर छान आपला डिंक तळून घ्यायचा आहे. बघा, डिंक छान फुललेला आहे. तर असा कमी फ्लेमवर सगळा डिंक आपण तळून घेतलेला आहे. आता त्या तुपामध्ये आपल्याला 2 मिनिट खसखस भाजून घ्यायची आहे. आता हे जे मी खारकचे काप घेतले आहे, तर हे खारकचे तुकडे आपल्याला मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचे आहे. बघा, याची पावडर केलेली आहे. आता ही पावडर आपल्याला भाजून घ्यायची आहे. कढईमध्ये आणखी 1 चम्मच तूप घातलेला आहे आणि मी हे पावडर छान भाजून घेतलेली आहे. ही सुद्धा फक्त आपल्याला 2 मिनिट होईपर्यंत भाजून घ्यायची आहे.
हे लाडू बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा, ही पावडर आपली भाजून झालेली आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमधून छान सगळ्याचं पावडर करून घेणार आहे. बघा, हे पावडर आपली छान तयार आहे. आता आपण आणखी कढईमध्ये 2 चम्मच तूप घालणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला कणिक छान लालसर रंगाची होईपर्यंत कमी फ्लेमवर भाजून घ्यायची आहे.
ठुसका
तर बघा, आपली कणिक छान लालसर रंगाची झाली आहे.
ठुसका
आता जी आपण मेथी भिजत घातली होती तर ती मेथी आपण या कणकेमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि आणखी 2 मिनिटपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे.
आंबे पोहे.
आता आणखी 1 चम्मच तूप घातलेला आहे आणि त्यामध्ये गूळ घातलेला आहे. आपल्याला इथे गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर अर्धा कप मी त्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. आपला पाक तयार आहे. तर आपण यामध्ये आता जी कणिक आणि मेथीची मिक्स केलेली पावडर होती ते घालणार आहे. त्यामध्ये थोडी सुंठ टाकणार आहे आणि बघा, ही आपल्याला मिश्रण मेथीचं आणि कणकीचं या पाकामध्ये घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे आपण खारक बदाम आणि ड्रायफ्रूट्सचे पावडर करून घेतली होती त्यामध्ये हे पाक छान घालणार आहे. यामध्ये पाक घातल्यानंतर हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपलं मिश्रण छान तयार आहे. आता यामध्ये जे आपली मगजबी आहे ती मी घालणार आहे. यामुळे आपले लाडू पण खूप सुंदर दिसतील आणि ही दाताखाली आल्याने चव पण खूप छान लागतील. तर बघा, छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, किती छान आपला मेवा झालेला आहे तयार. आता आपण याचे छोटे छोटे लाडू तयार करणार आहे. तर बघा, किती छान लाडू झाले आहे आणि खूप छान टेस्टी झाले आहे. तर 1 किलो साधारण लाडू तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.